कोकणामध्ये अशी आता ही चिखलणी सुरू असते आणि आता ही पारंपरिक पद्धतीनं म्हणजे बैलाच्या सहाय्यानं आता ही चिखलणी. आणि चिखलणी करण्याचा उद्देश एवढाच की हे जे असं गवत उगवलेलं असतं त्या भात खाचरामध्ये, तर ते गवत या शेतामध्ये कालवणे, म्हणजे नंतर गवत होत नाही. जशा पद्धतीचं आपल्याकडं आपण ज्याला जांभूळवाई म्हणजे वखरपाळी किंवा कल्टिवेटर वगैरे जे केलं जातं, तर बस तेच पद्धत म्हणजे आता ही चिखलणी. आणि या माध्यमातून आता ही जमीनसुद्धा अशी भुसभुशीत होते. म्हणजे आता बघा, आता हे अगदी पाय जर टाकतो म्हटलं तर पूर्ण असं आत जातो हे असं. म्हणजे याच्यामध्ये हे भात खाचरामध्ये या भाताच्या शेतीमध्ये हे लावता येतं व्यवस्थित भात. बऱ्याच ठिकाणी बैलांना नावं नसतात, आपल्या भागात आहेत तिकडे घाटावर, परंतु इथेही बैलांचे नावं आहेत. काका, काय नाव आहे यांचं?
राजा मोरा.
राजा मोरा. पूर्ण अशी चिखलणी करून ते शेती तयार करतात. हे बाजूला असलेला आता हा डोंगर, आजूबाजूला अशी डोंगर वगैरे, आणि त्यातून आता हे पाणी या शेतामध्ये येतं बाजूच्या, तिथून मग या खाचरामध्ये. खाचरामधली सिस्टीम यांची खूप मस्त बनवलेली असते, म्हणजे छोटे छोटे दगड किंवा हे लावून ते त्यातून ते पाणी जातं बाजूच्या खाचरामध्ये, म्हणजे असं इकडच्या साईडला, म्हणजे जेणेकरून त्या खाचरामध्ये गाळ जाणार नाही, फक्त पाणीच होईल अशी त्यांची ती पद्धत. भात खाचराच्या बांधावर असे हे जे छोटी छोटी बीळं आहेत, तर याच्यामध्ये हे खेकड आहेत मोठ्या प्रमाणात, छोटे छोटे, आता सध्या बारीक बारीक पिलं दिसतात. हे आता असे छोटे छोटे आता हे खेकडे, हे बघा कसा धावतोय तुरू तुरू. आता हे अजून छोटे छोटे आहेत, तर हे अशा या बिळांमध्ये राहतात. त्या भात खाचरामध्ये लावण्यासाठी जे आहे तर ती आता अशी एका वेगळी अशी रोपवाटिका तयार केल्या जाते. आणि ही जी रोपवाटिका आहेत तर ही अशी ही रोपवाटिका.
हे असे भाताची रोपं टाकून मग ती तयार केली जातात. आणि अशा पद्धतीचे आता हे जे गट्टे आहेत, तर अशा आता ह्या जुड्या ज्या शेतात चिखलणी सुरू आहे तर तिथे त्या लावणीसाठी काम करत असताना भात खाचरामध्ये थोडंसं बसण्यासाठी म्हणून, कारण इकडे पाणीच पाणी असते, त्यामुळं थोडंसं बसण्यासाठी असे लाकडाचे आता हे बनवलेले स्टूल. हे असे आता भात खाचरातले जे रोपं आहे ते आपले ते भाताचे जे हे आहेत रोपवाटिकेवरचे ते रोपं उपटणं सुरू. आज बऱ्याच दिवसानंतर आता हे ऊन अनुभवायला मिळते. एरवी कोकणामध्ये पाऊस हा सारखा सुरूच असतो, म्हणजे एक सर येते, ती थोडा वेळ पडते आणि निघून जाते आणि परत दुसऱ्या पुन्हा थोडा वेळ उघडल्यानंतर परत काही वेळानंतर अचानक असा पाऊस चालू होतो. म्हणजे इथलं मस्त असं गमतीशीर असा हा वातावरण, पण आज आता ऊन बघायला मिळते. ही बाजूलाच आता ही पडीत जमीन, ज्या आपल्या भागात जशा असतात तशा आता याच्यामध्ये झालेलं हे गवत. काढलेली भाताची रोपे अशा पद्धतीनं अशी ही आता ही जमिनीमध्ये लावल्या जातात. ही थोडी अगोदरची लागवड आणि ही नंतरची, इकडच्या कलरमध्ये आणि या पद फरक हे थोडं. म्हणजे आज आता हे पूर्ण रोपं काढायचे आणि लागवड मग त्याची उद्याला वगैरे.
उद्या काय, आज संध्याकाळपर्यंत होईल तो करायचा, राहील तो उद्या.
म्हणजे संध्याकाळपर्यंत ती रोपं नंतर दुसऱ्या दिवशी चालतात. हां. खेकड्या.
तुमच्याकडे असतात का खेकड्या अशा?
हा.
तुमच्या गावाला असतात?
हो, नदीनं त्यानंतर ओढ्यामध्ये असतात, पण शेतामध्ये आता ज्या ठिकाणी एखाद्या वेळेस पाणी तुंबतं तर अशा जमिनीमध्ये दिसतात ते खेकडे. पण बाकी शेती अशी पूर्ण कोरडी असते ना.
कोरडी माळ.
हां, म्हणजे जेणेकरून, कारण पाणी जरी थोडंफार तुंबलं तर पीक वाळते आमच्या जमिनीतलं, त्यामुळं ते असं एवढी ज्याला आपण ओलीची हे नसते. सुरुवातीला आमच्या भागातही साळी वगैरे पेरायचे, थोड्या असे भात खाचरासारखे जे कोपऱ्यातले असे नदीकाठी कुठं जर हे असलं तर साळी वगैरे टाकायचे. पण आताही त्याच्यामध्ये थोड्याफार दुरुस्त करून आता जग बदलतं आहे, शेतकरी हे होतो आहे, त्याच्यामुळं आता त्यांनी त्याच्यात सोयाबीन वगैरेच पिकं घेत आहेत.
भात खाचरातून जे पाणी वाहतं, तर असे दगड वगैरे टाकून त्यातून ते फक्त पाणी पाणी येणार. आणि असं आता हे पूर्ण नितळ असं जे पाणी वाहते या दोन्ही शेताच्या मधून आता हा नाला, आणि नाल्याला पण एक सुंदर असं दगडाचं स्ट्रक्चर लावलेलं. हे बघा, अशा पद्धतीने आता हे दोन्ही साईडनं दोन आपल्याकडं जे पाळ वगैरे म्हणतो तसे आता हे दगड, कारण इकडं दगड हा भरपूर निघतो या जमिनीमध्ये, त्याच्यामुळे यांनी हा दगड लावला आहे. आणि पूर्ण पाणी बघा किती असं नितळ पाणी वाहत आहे.